नमस्कार. बऱ्याचदा असं होतं की भाजी बनवायचा कंटाळा येतो आणि मग कामी येते आपली चटणी. मग आज जरा थोड्या वेगळ्या पद्धतीने आपण चटणी बनवूया. त्यासाठी 15-20 हिरव्या मिरच्या देठ काढून धुवून घेतल्या आहे आणि त्याचे 2 भाग करून घेतले. आता त्या खलबत्त्यात टाकायच्या, त्याच्याबरोबर 8-10 लसूण पाकळ्या टाकायच्या, 1 छोटा चमचा जिरं टाकायचे, थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकून जरासं जाडसर कुटून घ्यायचं आहे हे आपल्याला. आपल्याकडे महाराष्ट्रात पालेभाज्या बनवताना अशा हिरव्या मिरचीचा ठेचा वापरला जातो आणि त्यामुळे त्याची चव खूप छान येते. आता हे छान असं बारीक वाटून झालं ना की एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये आपण हे काढून घ्यायचं. इथे फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की चटणीमध्ये आपण लसूण आहे ना तो जरा थोडा जास्त वापरायचा, म्हणजे जेव्हा आपण चटणी बनवणार ना तर त्याची चव खूप छान येते. आता इकडे आपण कढई तापायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा मोहरी आणि 1 छोटा चमचा जिरं टाकायचं आणि ते दोन्हीही तडतडले की मग त्यानंतर 2 ते 3 कांदे बारीक चिरून टाकायचे आहे. कांद्याचा सुद्धा भरपूर वापर करा, म्हणजे चटणी अधिक चविष्ट होणार आपली. त्यामध्ये आपण थोडंसं चिमूटभर मीठ टाकलं आहे, म्हणजे कांद्याला चव चांगली येते. कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा गुलाबी झाला की मग त्याच्यात कुटलेला जो ठेचा आहे ना तो 2 ते 3 चमचे किंवा आपल्या गरजेनुसार टाकायचा. त्यासोबतच मुठभर कांद्याची पात टाकली आहे मी इथे, असेल तर टाका, नसली तरी काही हरकत नाही. आणि 2 मिनटं हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे मिरचीचा जो कच्चेपणा आहे ना तो निघून जातो छान परतल्यामुळे. त्यानंतर आपण त्यात अर्धा छोटा चमचा हळद टाकली आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून परत एकदा हे 1 मिनिटभर परतून घ्यायचं. म्हणजे चटणी आपली 3 ते 4 मिनिटं छान परतून झाली की त्यातला कच्चेपणा निघून जातो आणि मग चटणी छान लागते. आता त्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 चमचे दही टाकून पटापटा हात चालवून दही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे दही फुटत नाही आणि दह्यातलं पाणी पूर्ण उडून जाईपर्यंत चटणी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. पूर्ण कोरडी झाली चटणी की मग ती बाहेर काढून घ्यायची कढईतनं. तयार आहे आपला आंबट तिखट दह्यातला मिरचीचा ठेचा. आता ही चटणी तुम्ही 2 ते 3 दिवस वापरू शकता खाण्यासाठी. आणि अशी चटपटीत चटणी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.